मराठा विद्या प्रसारकतर्फे जिल्हास्तरीय कर्मवीर चषक कबड्डी स्पर्धा प्रो कबड्डीच्या धर्तीवर नाशिकमध्ये रंगणार थरार. ॲडव्होकेट नितीन ठाकरे. बातमी नाशिक येथून. मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संस्थेतर्फे प्रो कबड्डीच्या धर्तीवर संस्थेतर्फे जिल्हास्तरीय कर्मवीर चषक कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा दिनांक सव्वीस व सत्तावीस डिसेंबर रोजी के टी एच एम महाविद्यालयाच्या मैदानावर पार पडणार आहे. शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा विद्या प्रसारकचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर राहणार आहेत, अशी माहिती मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही स्पर्धा सतरा वर्षांखालील मुले व मुली यांच्यासाठी नॉकआउट व लीग पद्धतीने तसेच प्रो कबड्डीच्या नियमानुसार खेळवण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील सोळा केंद्रांवर तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धांमध्ये मुले व मुली मिळून एकूण एकशे साठ संघांनी सहभाग नोंदवला होता. यामधून निवड झालेले मुले व मुलींचे प्रत्येकी सोळा असे एकूण बत्तीस संघ जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभागी होणार आहेत. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमधील अंगभूत क्रीडा कौशल्यांना वाव मिळेल, तसेच यातूनच भविष्यातील राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू घडतील असा विश्वास ॲडव्होकेट ठाकरे यांनी व्यक्त केला. पत्रकार परिषदेस मराठा विद्या प्रसारकचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर अध्यक्ष उपस्थित होते.
सव येत्या सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर रोजी कर्मवीर कबड्डी चषक स्पर्धा या संपन्न होत आहेत. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या वतीनं या स्पर्धा घेतल्या जातात आणि याच्यामध्ये आमच्या संस्थेतल्या जेवढ्या शाळा आहेत, सतरा वर्षाखालील मुले आणि मुली यांना याच्यामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे आणि जवळजवळ दहा हजार विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये प्राथमिक फेरीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आता एकशे साठ विद्यार्थी मुलं आणि मुली हे या स्पर्धांमध्ये सहभागी होणार आहेत. पंचवीस तारखेला याच मैदानावरती विद्यार्थ्यांना सराव करण्यासाठी ते उपलब्ध करून दिले झालेलं आहे, देण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धा मॅटवरती आम्ही प्रथमच घेत आहोत, कारण याचं कारण असं की प्रो कबड्डी आपण बघितलं असेल त्याच्यामध्ये सुद्धा मॅट आणि शूजचा वापर करून विद्या जी मुलं आणि मुली खेळतात त्याची प्रॅक्टिस आमच्याही मुलांना व्हावी आणि भविष्यामध्ये ज्या स्पर्धा होणार आहेत म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती असतील, आंतरराष्ट्रीय स्तरावरती असतील, या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांना भाग घेताना कुठली अडचण येऊ नये आणि शूज घालून मॅटवरती कबड्डी कशी खेळायची याचा एक सराव या निमित्तानं होणार आहे आणि भविष्यामध्ये ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने या स्पर्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना याचा सराव व्हावा, त्यामुळे या कबड्डी स्पर्धा आम्ही या ठिकाणी संस्थेच्या वतीने घेत आहोत. भरघोस अशी बक्षिसं याला आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर जो चांगला खेळाडू आहे त्याला सुद्धा बेस्ट प्लेअर अवॉर्ड या ठिकाणी दिले जाणार आहे. आणि मुलं आणि मुली या हे दोन्ही संघ या ठिकाणी आलेले आहेत. दोन मैदानांची तयारी आपण केलेली आहे. एका मैदानावरती मुलींच्या स्पर्धा होतील, दुसऱ्या मैदानावरती मुलांच्या स्पर्धा होतील. आणि सर्व नाशिककरांना आपण मी या निमित्तानं आवाहन करेन की या स्पर्धा बघण्यासाठी आपण यावं. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांनाही सांगेन की आपण सहभागी जरी होणार नसाल तरीसुद्धा प्रेक्षक म्हणून आपण या स्पर्धांकडे बघावं आणि याच्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यामध्ये त्यांनीसुद्धा कबड्डी खेळ खेळावा. जसं क्रिके क्रिकेटला आता एक ग्लॅमर तयार झालेला आहे, तशाच पद्धतीने आता आपण बघतो की प्रो कबड्डीचं सुद्धा लोकांमध्ये आकर्षण वाढतंय आणि ते आणखी वाढलं पाहिजे, कारण कबड्डी हा आपला भारतीय खेळ आहे आणि या खेळाला प्रोत्साहन मिळावं याकरता संस्थेने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. दरवर्षी हा उपक्रम होणार आहे. सध्या आम्ही फक्त संस्था पातळीवर हा उपक्रम राबवतोय, परंतु भविष्यामध्ये हा खुला आम्ही करणार आहोत. नाशिक शहरातील, जिल्ह्यातील किंवा बाहेरच्या सुद्धा संघांना आम्ही आमंत्रण देणार आहोत. कुठल्याही संघ या ठिकाणी येतील आणि त्याच्यामुळं या स्पर्धा अधिक रंगतदार होतील याची मला खात्री वाटते. संस्थेच्या आमच्या सर्व कार्यकारिणीने हा निर्णय घेतलेला आहे आणि खेळाला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं असा यामागचा आमचा हेतू आहे. तर या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की आपण या स्पर्धांच्या उद्घाटनाला आणि सगळ्या स्पर्धा बघण्यासाठी समारोपाला सुद्धा सगळ्यांनी यावं अशी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना नम्र विनंती.